तर मग इथे ग्राउंड कसं आहे? इथे ग्राउंड पॉझिटिव्ह आहे, तरी मी सांगेन स्पर्धा इकडे मुंबईसारखीच राहणार आहे. तर त्यामुळे काय आहे, इकडे मोठा क्राऊड येणार आहे आणि या क्राऊडमध्ये आपल्याला जर विनर ठरायचं असेल, लेखीला पात्र व्हायचं असेल तर मी म्हणेन की प्रत्येकाला पुरुष असेल तर 41 प्लस पाहिजे, महिला असेल तर 36 प्लस पाहिजे. जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, सगळ्यात खतरनाक जागा म्हणजे पुणे. मुंबईच्या नंतर सर्वात भयंकर स्पर्धा राहणार आहे ती पुणे, कारण मुंबईच्या नंतर सर्वात जास्त जागा आहे पुणे. पुण्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढ्या जागा आलेल्या आहेत असं मला तरी वाटते. बाकी बघू. एकूणच टोटल जागा बघा किती आहे, 1733 आणि मुंबईमध्ये आहे 2459. आणि सगळ्यांचं म्हणणं आहे सर मुंबई भरू का पुणा भरू, मुंबई भरू का पुणा भरू, त्याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ काढणार आहे. आता या व्हिडिओच्या मार्फत आपण पुणे सिटीला कोणी फॉर्म भरावं, कोणी फॉर्म भरू नये, पुणे सिटीचा पॅटर्न कसा आहे आणि इकडे आपण जर फॉर्म भरलं तर आपलं काम होऊ शकते का किंवा आपली किती तयारी पाहिजे तर इथे काम होऊ शकते, हे सगळं चर्चा करणार आहे. तर चला सर्वात पहिलं आपण बघूयात एकूण जागा किती आहेत. मित्रांनो, एकूण जागा मुंबईच्या नंतर सेकंड लार्जेस्ट जागा आहे ते पुणे सिटीला आहे. एकूण 1733 जागा आहेत आणि ओपनला ज्या जागा आहेत, अराखीव ज्याला म्हणतो आपण, त्याला 589. म्हणजेच काय, पुण्याला जर तुम्ही चांगलं टॉपचं ग्राउंड घेतलं, चांगलं लेखी घेतली तर तुम्ही तुमच्या कास्टमधून डायरेक्टली ओपनची जागा खाताय आणि तुमच्या कास्टला एक जागा एक्स्ट्रा वाढीव मिळते. असा आहे ओपनचा सिस्टीम. ओके, नेक्स्ट आहे सर्वसाधारण. प्रत्येक कॅटेगरीमधील सर्वसाधारणसाठी जागा राखीव असते. ती जागा एक प्रकारे त्या कॅटेगरीतला टॉपर म्हणून आपण बोलू शकतो. म्हणजे त्या कॅटेगरीमधला कोणी महिला असेल, खेळाडू असेल, होमगार्ड असेल, माजी सैनिक असेल, जो कोणी त्याच कॅटेगरीमध्ये सर्वात जास्त मार्क घेईल तो सर्वसाधारणची एक जागा खाईल. सर्वसाधारण ते पुरुष म्हणून उल्लेख केलेला नाही, हे समजून घ्यायचं आहे. नेक्स्ट आहे, आपल्या महिलांना 30% आरक्षण दिलेलं आहे, चांगली संधी आहे. त्यांना किती जागा आहे? 177 जागा आहे. आणि सर्वसाधारणला जागा किती आहे? 178 जागा आहेत. म्हणजे एक जबरदस्त जाग्याचं इथे आपल्याला स्पर्धा दिसते. ठीक आहे. त्यानंतर जर आपण समांतर आरक्षणाचा जर विचार केला तर समांतर आरक्षणामध्ये माजी सैनिकांना भरभरून जागा दिलेली आहे. तब्बल 260 जागा माजी सैनिकांना दिलेली आहे. आणि नंतर प्रकल्पग्रस्त आहेत, होमगार्ड आहेत, खेळाडू आहेत, अंशकालीन आहेत, यांना प्रत्येकी 87 जागा. म्हणजे जो कोणी अंशकालीन असेल, जो कोणी होमगार्ड असेल त्याला एक जबरदस्त संधी पुणे सिटी उपलब्ध करून देत आहे. ओके, आणि नेक्स्ट आहे इतर. इतरमध्ये कोणाला आपला पोलीस पाल्य आले आणि अनाथ आलं आणि अजून असतील जे कोणी असतील ते इतर 86 जागा त्यांना राखीव आहे. तर हा होता जाग्याचा आढावा. मित्रांनो, आता आपण चर्चा करूया की पुणे सिटीचा पॅटर्न कसा आहे. पॅटर्न समजल्याशिवाय तिथे फॉर्म भरणं हे पूर्णतः चुकीचं ठरू शकते, म्हणून आता पॅटर्न समजून घेऊया.
तर मित्रांनो बघा, पुणे सिटीला जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर सर्वात पहिला आपल्याला काय बघायला लागेल, आपल्या कास्टच्या जागा आहेत का. बरेच लोक एक चूक करताना मला इथे दिसतात, त्या आपल्या कास्टच्या जागा बघत नाहीत आणि ओपनच्या जागा बघतायत. ओपनच्या जागा तुम्ही केव्हा बघायला पाहिजे, जेव्हा तुमची टॉप लेवलची तयारी असते. आलं का लक्षात? तुम्हाला असं वाटतं की तुमचं 100% ग्राउंड 45च्या पुढे आहे, लेखी 90च्या पुढे, तर तुम्ही ओपनच्या जागा बघितलेल्या तर ठीक आहे, नाहीतर तुमच्या कास्टच्या पहिल्या तुम्ही जागा बघा. आणि मी भरपूर अशा लोकांना पाहिले की आपल्या कास्टच्या जागा नाहीत पण ओपनला चांगल्या जागा आहेत म्हणून ओपनला भरतायत. असं करू नका. ओपनच्या जागा ह्या तुमच्या हक्काच्या नाहीत. हक्काच्या म्हणतो मी, हक्काच्या. आपल्या कास्टच्या जागा ह्या आपल्या हक्काच्या असतात. ओके, तर ते लक्षात ठेवा. आता बाबा आपल्या कास्टच्या जागा आहेत, मला समजलं आपल्या कास्टच्या जागा आहेत, तर मी आपल्या इथे पुणे सिटीला फॉर्म भरू शकतो. मग मला काय बघावं लागेल की पुणे सिटीचा पॅटर्न कसा आहे, म्हणजे तिकडे ग्राउंड कसं होते, तिकडे लेखी कशी होते, मेरिट कशी लागते आणि पेपर अधिकारी कोण आहेत, त्यांचा माइंडसेट काय आहे, असा आपल्याला 5 ते 7 वर्षाचा मागील इतिहास पाहावा लागतो. चला बघूया, आपण समजून घेऊया. तर ग्राउंडबद्दल आपण बोलू तर मित्रांनो, मी आत्ताच आपले एक पुण्याला मित्र आहेत त्यांना कॉल केला, त्यांच्याशी संपर्क केला, समजून घेतलं सगळं ग्राउंडबद्दल. तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की ग्राउंडला साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. शिवाजीनगर येथे पुण्याच्या मुख्यालयामध्ये ग्राउंड होणार आहे आणि एकाच ठिकाणी ग्राउंड न होता अजून 2 ते 3 ग्राउंड घेण्यात येणार आहेत असं त्यांच्याकडून माहिती पडलेली आहे. कारण इकडे जागा 1733 आहे, गुणिले 100 जरी आपण केले, म्हणजे एका जागेसाठी 100 लोकांनी अप्लाय केले, तरी आपण बघतोय की जवळपास 2 लाखाच्या आसपास इकडे फॉर्म येऊ शकतात. ओके, आणि 2 लाख लोकांची भरती घेणं एका ग्राउंडवर सोपं नाही आहे, म्हणून 2 अजून ग्राउंडची तयारी सुरू चाललेली आहे तिकडे असं त्यांच्याकडून समजण्यात आलेलं आहे. तर हे सिस्टीम आहे. आता शिवाजीनगरचा ग्राउंड कसं आहे मित्रांनो, तर शिवाजीनगरचा ग्राउंड हा पूर्णपणे डिजिटल आहे. ओके, तिकडे तुम्हाला 100 मीटर आणि 1600 मीटर चिपवर धावायचे. एकूण 60 लोकांचं गट करणार, 60-60 लोकांना 1600 मीटरला सोडणार आहे. 1600 मीटरला तुम्ही चांगले मार्क घेऊ शकतात. मी त्यांना विचारलं की कसं काय सिस्टम असते, तर ते बोलले की पोरांना 1600 मीटर आणि 800 मीटरमध्ये चांगले मार्क पडतात, परंतु थोडा 100ला थोडा घोळ होतो. आणि तुम्हाला माहित आहे डिजिटलमध्ये 100ला सगळीकडे थोडासा प्रॉब्लेम होतो, कारण कसं असतं जेव्हा टायमर असतं ना तर टायमरला थोडासा हलकासा फरक पडतो, पण डिजिटलला लय मोठं आपल्याला तिथे कमतरता जाणवते. ओके, तर डिजिटलला तेवढे 100ला चांगले मार्क मिळत नाहीत, पण तरी आपण सर्वसाधारण 10 मार्क 100 मीटरला घेऊ शकतो. आणि तुमचं जर 1600 मीटर 800 मीटर चांगलं असेल तर तुम्ही तिथे तेवढेच मार्क किंवा प्लस मार्क घेऊ शकताय. ओके, कारण एवढी लोकं सोडल्याच्या नंतर आपल्याला स्पर्धा मिळते, एकेकाला पकडायचं, एकेकाला पकडून धावायचं. बघा तुमचं 1600 मीटर आणि 800 मीटर चांगलं होईल. 1600 मीटर 800 मीटर चांगलं कसं करायचं ह्याच्यावर माझा व्हिडिओ आहे आणि मी तुम्हाला अजून पुढे देणारच आहे. ओके, तुम्हाला आयडिया येऊन जाईल, आउट ऑफ होऊन जाईल, काय टेन्शन घेऊ नका. तर मग इथे ग्राउंड कसं आहे, इथे ग्राउंड पॉझिटिव्ह आहे, तरी मी सांगेन स्पर्धा इकडे मुंबईसारखीच राहणार आहे. तर त्यामुळे काय आहे, इकडे मोठा क्राऊड येणार आहे आणि या क्राऊडमध्ये आपल्याला जर विनर ठरायचं असेल, लेखीला पात्र व्हायचं असेल तर मी म्हणेन की प्रत्येकाला पुरुष असेल तर 41 प्लस पाहिजे, महिला असेल तर 36 प्लस पाहिजे आणि ओपनची महिला असेल तर 38 प्लस पाहिजे. ओके, आणि इकडे ओपनचा जर पुरुष असेल तर त्याला 43 पाहिजे. अशा प्रकारे जर तुम्हाला ग्राउंडला मार्क पडतायत तर तुम्ही कुठेतरी लेखीसाठी चांगल्या लीडने पास होऊ शकताय. ओके, बाकी क्राऊड असल्यामुळे 100% मेरिट थोडीशी टफच लागणार आहे. ओके, आणि ग्राउंड चांगलं आहे त्यामुळे जरा मार्क चांगले पडतायत. आलं का लक्षात? चलो नेक्स्ट आहे तिकडे लेखी कशी होते. आता मागील 2-3 वर्षाचा आपण जर पेपर पाहिला तर कसं चाललंय माहिती आहे का, समविषम चाललंय. म्हणजे एक पेपर सोपा, त्याच्या नेक्स्ट लेवलचा पेपर हार्ड, त्याच्या नेक्स्ट लेवलचा पेपर सोपा, अशा प्रकारे चाललंय. आता मागील तुम्ही भरतीचं पेपर बघा पुण्याचा, तिकडे काहीतरी 133चा मला वाटते ओपनचा कट ऑफ गेलेला, पेपर खूप सोपा होता. त्याच्या आधीचा पेपर बघा हार्ड होता, 125च्या आसपास मेरिट होती. म्हणजेच काय तर पेपरचा इथे भरवसा नाही. जर तुम्ही पॅटर्न फॉलो केला तर तुम्ही 100% तुमचा घोळ होणार आहे. ओके, म्हणून गुलीगत धोका व्हायला नाही पाहिजे. म्हणून आपण काय करायचंय, मॅथ्सला पण तेवढंच वेटेज द्यायचंय, जीकेला पण तेवढंच वेटेज द्यायचंय. जो काय नेक्स्ट लेवल येईल त्या नेक्स्ट लेवलसाठी आपण तयार असलं पाहिजे. गेल्या वर्षी सोपा होता, यावर्षी थोडासा हार्ड असण्याची शक्यता जास्त असू शकते, परंतु ज्या फॉर्म जास्त आहेत म्हणून मुंबईसारखं लास्ट टाइम सोपा पण पेपर येऊ शकतो. म्हणून पेपरचा भरोसा नाही, तुम्हाला समान न्याय द्यायचा आहे. जीकेला पण तेवढंच वेटेज द्यायचं आहे, मॅथ्सला पण तेवढंच वेटेज द्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑल पद्धतीने तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे इकडे. ओके, म्हणून लेखीचा पॅटर्नचं इकडे फिक्स नाही. नेक्स्ट आहे मेरिट. मेरिट मी तुम्हाला बोललोय की जर पेपर सोपा आला तर मेरिट काय होणार आहे, ऑटोमॅटिकली हाय जाणार आहे, म्हणजे काय 130 प्लस जाणार. आणि पेपर जर हार्ड आला तर मग मेरिट किती जाणार हो, तर 122च्या आसपास आपण धरू शकतो. आता ओपनला जर मी 122 म्हणतोय तर तुम्ही तिकडे 3, 4, 5, 6 अशा प्रकारे थोडं थोडं खाली येऊन जायचं तुमच्या कास्ट प्रमाणे. ओके, तर अशा प्रकारे इथे मेरिट राहू शकते.
आता नेक्स्ट आहे, पेपर अधिकारी कोण आहेत अजून कळलेलं नाही, जसं कळेल आपण कमेंटमध्ये कळवून देऊया. नेक्स्ट आहे आपली तयारी. आता तुमची तयारी ह्या लेवलला आहे का बघा. ह्या लेवलला जर तुमची तयारी असेल तरच तुम्ही इकडे फॉर्म टाकायचा विचार करू शकताय. आणि लेखीला तुम्हाला लेखीला इकडे तयारी पाहिजे, एकूणच समजा 85 मॉडरेट पेपरला पाहिजे. 85+ ज्याची तयारी आहे त्याने पुणे सिटीला फॉर्म भरलेला नेहमी उत्तम राहू शकेल. आणि हो, मी तुम्हाला अजून सांगतो, आता जी पुण्याची जी हालत होणार आहे ती नेक्स्ट मुंबईच होणार आहे, कारण इकडे पण नवनवीन लोकांचा भरणा मोठा होणार आहे आणि जे हुशार आहेत किंवा जे टॉपर आहेत ते आपापल्या जिल्ह्यालाच जाणार आहेत. आलं का लक्षात? इकडे कोण येणार आहे माहिती आहे का? इकडे ते लोकच येतील जे मॉडरेट तयारीमध्ये आहेत. ओके, आणि सर्वात जास्त नवीन लोकांचा भरणा होईल का? जागा जास्त आहेत. लोक हे बघत नाहीत की माझ्या कास्टला किती जागा आहेत, लोक फक्त हे बघतात की सगळ्यात जास्त जागा इकडे आहेत, आपण इकडे फॉर्म पडला पाहिजे. का? कारण ते ओपनची जागा बघतात. ओपनला किती आहे बाबा? मी ओपनला आहे, चला माझी ओपनची जागा किती आहे? 589 टोटल जागा आहे, मी तिकडे फॉर्म भरून देणार, असं असते. म्हणून इकडे 2 लाखाच्या आसपास फॉर्म जाऊ शकते. पण तुम्हाला सांगेन परत, पुणे सिटीला फॉर्म कोणी भरायचं हे सांगत असताना मी नेहमी सांगेन, ज्यांची टॉपची तयारी आहे, म्हणजे ग्राउंड नेहमी 43+ आहे, लेखी नेहमी 85+ आहे, त्यांनी सर्वात पहिले आपला जिल्हा सिलेक्ट केलेला नेहमी भेटत. मग तिकडे 50 जागा जरी असले तरी तुम्हाला तिकडेच फॉर्म भरायचा आहे, कारण तुम्ही टॉपर आहेत, तुमचं चांगली तयारी आहे आणि तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये किंग राहणार आहेत. ओके, तर अशा प्रकारे ज्यांची चांगली तयारी आहे त्यांनी इकडेच वळा, आणि ज्यांची चांगली तयारी नाही, मॉडरेट तयारी आहे, ते इकडे फॉर्म भरू शकता. महिलांना एक चांगली सुवर्ण संधी आहे, महिलांना पण, महिला देखील मोठ्या प्रमाणात इकडे फॉर्म भरू शकता. आणि हो, तुम्हाला सांगतो, मुंबईपेक्षा इकडे रहदारी कमी आहे. ही पण सिटीच आहे परंतु रहदारी कमी आहे. मुंबईला जे ट्रॅव्हलिंगचा तणाव पडतो, ज्या इतर गोष्टींचा तणाव पडतो, तो इथे पडत नाही. इकडे तुम्हाला चांगलं मस्त सुंदर वातावरण भेटेल, ड्युटी करायला देखील मजा येईल. आणि पुणे हा शिक्षणाचं एक माहेरघर आहे, तुम्ही मेन ह्याच्यामध्ये आहात. तिकडे तुम्हाला खूप सारे लायब्ररी, खूप सारे पुस्तकं, खूप साऱ्या पुढच्या तयारीसाठी सोयी सुविधा उपलब्ध होणार आहेत. आणि तो मेन ठिकाणी असल्यामुळे तुम्हाला तिथून कुठेही जायला सहज सोपं होऊन जाईल. समजते? म्हणजे तुम्हाला गावाला जायचं असेल, पुण्यावरून तुम्हाला गाड्या सगळ्या उपलब्ध होणार आहेत. म्हणजे तेवढी मुंबईसारखी रहदारी, रश इकडे तुम्हाला भेटणार नाही. तर जो कोणी पुणे सिटी निवडेल, समजा पुणे सिटी बेस्ट आहे. ओके, तर मला असं वाटते की पुणे सिटीला कोणी फॉर्म भरावं हे क्लिअर झालेलं असेल, तरी कोणाला असा अजून शंका असेल की नाही सर मला अजून कळलेलं नाही, तर आपला एक नेक्स्ट व्हिडिओ मुंबई विरुद्ध पुणे असं येणार आहे. म्हणजे मुंबईला कोणी फॉर्म भरला पाहिजे, पुण्याला कोणी फॉर्म भरला पाहिजे आणि दोघांमध्ये काय वेगवेगळं डिफरन्स आहे हे सगळं आपण सांगणार आहे त्या व्हिडिओमध्ये. तर काय असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, हाईप, शेअर, सबस्क्राईब आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद. सुरक्षित राहा, चांगला अभ्यास करा आणि लवकर वर्दीवर आपल्याला सेल्फी घ्यायची आहे.